शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि उद्धव ठाकरे यांचे अत्यंत विश्वासू अशी ओळख असलेले ravindra waikar यांना आता सर्वोच्च न्यायालयाचा मोठा दिलासा मिळालाय. अ, जोगेश्वरी भूखंड प्रकरणी ravindra waikar यांच्यावर एक ईडीची टांगती तलवार होती. ईडीकडून त्यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता होती. याखेरीज मागच्या काही दिवसांपासून चर्चा रंगली होती ती म्हणजे ravindra waikar हे आता लवकरच शिवसेनेच्या शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. त्यांच्यावर सुरू असलेली जी ईडीची कारवाई आहे त्यामुळे ते आता लवकरच शिंदे गटात प्रवेश करतील अशी चर्चा आणि अशी शक्यता असतानाच आता सर्वोच्च न्यायालयाकडून मात्र ravindra waikar यांना मोठा दिलासा मिळालाय. ravindra waikar यांनी आरक्षित भूखंड भूखंडावर हॉटेल बांधलंय असं म्हणून वायकरांवर कारवाई करण्यात आली होती आणि या का या प्रकरणातच मुंबई महापालिकेला ravindra waikar यांनी नुकताच नवीन प्रस्ताव दिला होता. त्यामुळे महानगरपालिकेने सुद्धा यावर पुनर्विचार करण्याची तयारी दर्शवली आणि त्यानंतर सुप्रीम कोर्टानं सुद्धा हा मोठा निर्णय घेतलाय. खरं तर महापालिकेकडून सुद्धा ravindra waikar यांना दिलासा मिळाला होता आणि त्यानंतर सर्वांचं लक्ष लागलं होतं ते सुप्रीम कोर्टाच्या सुनावणीकडे. काल सव्वीस तारखेला सव्वीस फेब्रुवारीला सुप्रीम कोर्टात ही सुनावणी पार पडली आणि त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाकडून हा सर्वोच्च दिलासा खरं तर म्हणता येईल जो ravindra waikar यांना मिळाला आहे. आणि मुंबई महानगरपालिकेने जे सुद्धा पुनर्विचार करणार असल्याचं सांगितलं, त्यामुळे ईडी कडून सुद्धा त्यांना मदत होऊ शकते. ईडी कडून सुद्धा त्यांची जी कारवाई आहे त्या प्रकरणी त्यांना त्यावरून सुद्धा त्यांना एक प्रकारे दिलासा मिळू शकतो असं बोललं जात आहे. यामध्ये दाखल झालेल्या फौजदारी गुन्ह्यातून सुद्धा त्यांना त्यांची सुटका होऊ शकते. याआधी खरं तर ravindra waikar हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षात प्रवेश करतील अशी चर्चा रंगली होती. मागच्या आठवड्यात सुद्धा ravindra waikar हे शिवसेनेत शिंदेच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करतील असं बोललं जात होतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसा दिवशी ते पक्षप्रवेश करतील असं सुद्धा अशी चर्चा सुद्धा एक रंगली होती. आणि या सगळ्या चर्चेदरम्यानच आता ही महत्वाची माहिती समोर आली आहे ती म्हणजे सर्वोच्च न्यायालयाकडून त्यांना हा दिलासा मिळालाय. जोगेश्वरी इथलं जे आरक्षित जे फाईव्ह स्टार हॉटेल होतं त्या बांधकामामध्ये काही महत्वाची माहिती जी आहे ती ravindra waikar यांनी लपवली असा आरोप करण्यात आला होता. आणि भाजपचे माजी खासदार आणि नेते किरीट सोमय्या यांनी सुद्धा साधारण दोन हजार बावीस मध्येच ह्यांच्यावर ravindra waikar यांच्यावर हे आरोप केले होते या प्रकरणावरून. आणि त्यानंतर सुद्धा किरीट सोमय्या यांनी वारंवार ठाकरे गटातल्या अनेक नेत्यांवर आरोप केले, त्यापैकीच ravindra waikar यांच्यावर सुद्धा त्यांनी अनेकदा हे आरोप केले होते आणि त्यानंतरच ईडीनं या प्रकरणी गुन्हा दाखल केला होता. आणि मागच्या काही काळात आपण पाहिलंच की ravindra waikar यांच्या कार्यालयासह जवळपास सहा ते सात ठिकाणी ईडीनं छापेमारी केली आणि यामध्येच ravindra waikar यांची सातत्यानं ईडी चौकशी सुरू होती. वायकरांविरुद्ध मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं सुद्धा मागच्या सप्टेंबर महिन्यात गुन्हा दाखल केला होता आणि या सगळ्याच्या अनुषंगानं ईडी तपास करते आहे आणि याच प्रकरणी या हॉटेल बांधकामामध्ये काही महत्त्वाची माहिती जी आहे ती ती किंवा परवानगी मिळवण्याची मिळव न मिळवताच त्यांनी ही माहिती लपवली असा आरोप करण्यात येत होता आणि त्याच पार्श्वभूमीवर मुंबई महानगरपालिकेनं हा जो निर्णय घेतला आहे तो म्हणजे ही त्यांना जी बांधकामाची परवानगी मिळाली होती तो ती बांधकामाची परवानगी रद्द करण्याचा निर्णय मुंबई महापालिकेनं दाखल केला होता आणि या विरोधात उच्च न्यायालयात आधी ravindra waikar यांनी धाव घेतली होती, मात्र तिथे त्यांना दिलासा मिळाला नाही आणि यानंतर ravindra waikar थेट सुप्रीम कोर्टाचे दार ठोठावले होते आणि सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात आली होती आणि कालच यावर सुनावणी पार पडली आणि सर्वोच्च न्यायालयाने आता ravindra waikar यांना दिलासा दिला आहे. मात्र मागच्या काही काळामध्ये जर आपण पाहिलं तर ravindra waikar यांच्या पक्षप्रवेशाचे असे काही चर्चा रंगली होती, त्यामध्येच संजय राऊत यांनी सुद्धा एक ट्विट केलं होतं. संजय राऊतांनी यामध्ये असं म्हटलं होतं की आमचे सहकारी आणि आमदार ravindra waikar यांना गेल्या काही दिवसांपासून ईडी वगैरे तपास यंत्रणांच्या माध्यमातून त्यांच्यावर प्रचंड दबाव आहे. येत्या काही दिवसात शिवसेना सोडा, पक्षांतर करा, नाहीतर तुरुंगात जा, असं त्यांना सांगण्यात येते, अशा प्रकारे त्यांना धमकावण्यात येते असं संजय राऊतांनी असा आरोप केला होता आणि हा एक प्रकारे दहशतवाद आहे असं राजकारण याआधी महाराष्ट्रात कधीच घडलं नव्हतं असं संजय राऊतांनी म्हटलं होतं. याशिवाय ईडीची ही जी कारवाई आहे या कारवाईमुळे ते शिंदे गटात जाऊ शकतात असं बोललं जात होतं, मात्र आता सुप्रीम कोर्टाकडून त्यांना दिलासा मिळालाय, त्यामुळे ravindra waikar आता काय भूमिका घेतात हे पाहणं अत्यंत महत्वाचं आहे. मात्र असं जरी असलं तरी एक शक्यता अशी सुद्धा वर्तवण्यात येते ती म्हणजे हा विषय जो आहे या प्रकरणातला, या जोगेश्वरी भूखंड प्रकरणाचा हा हे जे विषय आहे, हा हे प्रकरण आहे, हे निकाली निघाल्यानंतर सुद्धा ravindra waikar हे शिंदेच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करू शकतात अशी शक्यता सुद्धा आहे. त्यामुळे ravindra waikar नेमका काय निर्णय घेतात हे पाहणं अत्यंत महत्वाचं असणार आहे.